सीताराम सोनावणे, मी फुले शाहू आंबेडकर विचार मंचचा अध्यक्ष आहे. चंदनझार विरार पूर्व येथे राहतो आणि माझी मागणी आहे की सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन असतो. त्या दिवशी अ, जे शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये स्टॉल लागले जातात, त्या स्टॉलला शासनाने अठरा टक्के जी एस टी लावलेला आहे. तो जी एस टी कायमस्वरूपी माफ करावा अशी माझी मागणी आहे.
यासाठी आपण कोणाला पत्रव्यवहार केलाय?
अ, यासाठी मी आता कालच मी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी आज ताबडतोब लगेच मला पत्र देऊन आयुक्तांना पत्र द्यायला सांगितलं. ते पत्राची कॉपी मी आयुक्तांना दिलेली आहे. त्याच्यानंतर मी लोकसभा सदस्य आहेत वर्षाताई गायकवाड त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर राज्यसभेचे सदस्य चंद्रकांत हंडोरे साहेब त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आयुक्त अ, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर त्यांचं बोलणं सुद्धा झालेलं आहे माफ करण्याच्या संदर्भात. त्याच्यानंतर मी महाराष्ट्राच्या मुख्य सचिव जे आहेत सुजाता सौनिक मॅडम त्यांना सुद्धा लेखी निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी सुद्धा मी मी लक्ष घालतो असं त्यांनी सांगितलं, म- मला त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात त्यांनी काय मला मीटिंग घेणार होते, पण मला काय त्यांनी बोलवलं नाही. त्याच्यानंतर त्याच्यामुळे मी आमच्या सगळे मंत्री लोक आहेत, जे सदस्य आहेत, त्यांना मी निवेदन दिलं. म्हणजे त्या जरा आणखीन त्या कामाला गती मिळ मिळावी म्हणून. शासनाने दखल नाही घेतली तर आता आता आमचे जे आहेत केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आहेत, वर्षाताई आहे, चंद्रकांत हंडोरे साहेब आहेत, त्यांना लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये त्यांना सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करायला सांगू आणि सभागृहामध्ये त्या पटलावरती प्रश्न मांडल्यानंतर संपूर्ण देशाला या मागणीची जाणीव होईल आणि कळेल संपूर्ण देशाला की एक खरोखर जे केलेलं आहे शासनाने ते अन्याय स्टॉल धारकांवरती अन्यायकारक आहे आणि याची आंबेडकरी जन अनुयायांमध्ये तीव्र असंतोष आहे. तर तो असंतोष संपूर्ण देशपातळीवरती जा- गेला पाहिजे आणि त्याची अ, जी मागणी आहे आमची ती पूर्णत्वास आली पाहिजे असं मी अपेक्षा बाळगतो. मी आधी मागणी केलेली तेरा तारखेला, सॉरी सहा तारखेला. अ, त्यावेळेला काय झालं, निवडणुकाच्या तारखा लागल्या, निवडणुकाच्या तारखा लागल्या, सगळे लोक बिझी होते, महाराष्ट्राचा कारभार सांभाळेल इथे कोणच नव्हतं. म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्य सचिव जे आहेत सुजाता सौनिक मॅडम त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी मी तुम्हाला दिलेली आहे. तर त्यांना मॅडमने मी पत्र, पण काय महाराष्ट्राचे म- मुख्य म्हणजे आता आ- कारभार सांभाळणारे मुख्य प्रमुख त्याच होत्या, त्याच्यामुळे मी त्यांना असं पत्र दिलेलं, पण त्यांनी त्यांनी काय पुढे काय कार्यवाही झाली नाही. त्याच्यानंतर निवडणुका लागल्या, सगळे लोक व्यस्त झाले, त्याच्यानंतर निकाल आले, निकालाच्या नंतर मग लगेच अं, तारीख जवळ आली, त्याच्यामुळे मला काय आणि स- लगेच संसदेचं अधिवेशन चालू झालं, सगळे लोक सगळे लोक अधिवेशनाला प- पळाले, त्याच्यामुळे मला कोणाला संपर्क साधायचा. आता काल श- अं, शनी शुक्रवारी रात्री सगळे आले म्हणजे मुंबईमध्ये, तेव्हा शनिवारी आणि रविवारी दोन दिवसामध्ये मी या तिघांना भेट घेतली आणि त्यांना प- स- प्रत्यक्ष भेटून त्यांना निवेदन दिलं, त्यांना प्रत्यक्ष मी सांगितलं सुद्धा दिलं आहे. तर त्याच्यामुळे थोडासा मला विलंब झाला. मा- मा- माझा मी माझं काम आध- आधीपासून चालू केलेलं आहे, पण निवडणुका त्याच्यानंतर संसदेचं अधिवेशन चालू झालं, त्याच्यामुळे थोडंसं जरा दिरंगाई झालेलं आहे. पण माझी अशी मान्य आहे की आता जरी नाही झालं तरी नेक्स्ट इयरपासून जरी जीएसटी माफ झाला तरी I am okay.